सोशल मीडियावर सध्या एक नवीन अ, हटके असा हॅशटॅग ट्रेंड होतोय. या हॅशटॅग प्रियेबद्दल आपल्याला अधिक माहिती देते आमची रिपोर्टर pradnya आगळे.
मी भावना तू अश्रू, हॅशटॅग प्रिय. मी मुंबई तू पुणे, हॅशटॅग प्रिय. अशा बऱ्याच कविता तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर वाचल्या असतील. जो तो प्रिया नावाचा हॅशटॅग वापरून कविता करताना दिसतोय. कोणी सामाजिक विषयांवर कविता करतंय तर कोणी राजकीय विषयांवर, तर कोणी प्रेमावर कविता करतंय. प्रत्येकजण जो तो आपल्याला जमेल तसं कविता करताना दिसतोय आणि क्रिएटिव्ह आयडिया मांडतोय. पण हा हॅशटॅग प्रिय कुठून आला आणि सोशल मीडियावर कसा ट्रेंड झाला हे आपण बघूया. मुश्किल है अपना मेल है प्रिय, मुश्किल है अपना मेल है प्रिय, यह प्यार नहीं है खेल प्रिय. याच कवितेतून हा प्रिया शब्द घेण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की सोशल मीडियावर अनेक विषयांवर कविता केल्यात. आपण एक नजर टाकूया. मी निरपराध उद्ध्वस्त नागरिक, तू विध्वंस अणुबॉम्ब. अफगाणिस्तान झालेल्या हल्ल्यावर एकाने कविता केलेली आहे हॅशटॅग प्रिया वापरून. दुसरी एक कविता आपण एक बघूया. तू निळीवाट रंगाची दिखाऊ, मी कामसू पांढरा खडू, हॅशटॅग प्रिय. प्रेमावरही एक कविता केलेली आहे. होईल तुझा ग भीम मी, होशील का तू माझी रमा. आज आंबेडकर जयंतीच्या निमित्तानेही याचा हॅशटॅग वापरून कविता केलेली आहे. मी सागर तू एक लाट, हॅशटॅग प्रिय. आपण बघू शकतो की नेटिझन्सनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे प्रिया हॅशटॅगच्या नावाने. ज्याला जमेल तसं तो कविता करतोय. आता प्रिया हॅशटॅग काय अजून नवीन धुमाकूळ घालतोय, काय नवीन क्रिएटिव्ह आयडिया घेऊन येतो हे बघण्यासारखं असेल. कॅमेरामॅन विकाससह pradnya Agale, Maharashtra one.